कसं झालंय?
छान.
छान झालंय ना, हे की नाही?
हम्म. स्वराज, मम्मी पप्पांचा वाढदिवस आहे लग्नाचा. तर मम्मी मम्मी काय बनवते ते बघूया. चला. मम्मीने तर पीठ भिजवलंय आणि इकडं सगळं सामान काढून ठेवलंय जे जे पिझ्झाला लागणार आहे. हे आहे मशरूम आणि हे आहे मका, हे सॉस आणि हे याच्यात कांदा कापलाय. इथं पनीर पनीर आहे आणि हे आहे सॉस आणि इथं हे आणि इकडं चीज काढले मम्मीनी आणि मम्मी इकडं भांडी घासते.
हाय, काय दाखवते सर?
काय काय बनवते ते
आज काय बनवते पण?
पिझ्झा.
पिझ्झा बनवते का? मग या सगळ्यांनी पिझ्झा खायला है ना, पिझ्झा खायला है ना.
या सगळ्यांनी पिझ्झा खायला.
स्वरा मागित होती पिझ्झा, तर आज काय आहे
मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस.
है ना, म्हणून स्वरासाठी पार्टी पिझ्झाची, है की नाही?
हम्म.
बाहेरचं काय खायचं है ना, बाहेरचं खाण्यापेक्षा घरी करायचं, पोटभर खायचं. एक आणण्यापेक्षा सगळ्यांनी पोटभर खायचं करून. तर या तुम्ही पण पिझ्झा खायला है ना.
या तुम्ही.
सरा
हो,
सगळं इथं काढून ठेवलंय. आणि फुल व्हिडिओ पाहायचा असेल पिझ्झाचा तर रेश्मा किचन रेसिपी या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर तिथं तुम्हाला फुल रेसिपी पिझ्झाची मिळून जाईल. तर पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
आणि बाय.
बाय.
पिझ्झा तयार झाल्यावर ते दाखवते सर,
पिझ्झा तयार झाल्यावरती दाखवते.
है की नाही? चला बाय बाय.
Bye bye.
बघा केवढा बाहेर पडतोय, फुल पाऊस आहे, इतका पाऊस आहे ना विचारायचं नाही, एवढा जोरात पाऊस आहे. वीज पण केवढी चमकते बघा, आणि तेवढंच कडकतंय, कडकडतंय बघा. तर ते खाली दिसणार नाही, एवढा पाणी पाणी झालाय. आणि इथं पण तिसरांपासून पाऊस पडतोय, संध्याकाळ तिसण झाली तिथपासून पाऊस लागलाय, एवढा जोरात पाऊस आहे पा बाहेर. चमकला तर अशी भीती वाटते उभी राहायला, एवढा बाहेर. तुम्ही काय बघताय ते बघा की खरंच चमकतंय एवढ्या जोरात. अरे म्हणतात ते बाहेर उभी राहा, मला भीती वाटते बाबा आता चमकतंय तर.
तू कुठं वर करतोय?
हे बघा त्यांचं काही नाही, हे बिंदास आहे. थांब पिला, ए पिलू उठा, बघा घाबरला परत, घाबरले म्हणतो, घाबरले.
हो, हो,
नको घाबरतात ते,
पप्पा आहे ना?
नको चमकतंय, उगाच मस्करी नको कशाशी पण.
पप्पा आहे ना घाबरतो?
तर एवढा जोराचा पाऊस आहे ना विचारायचंच नाही, बापरे खूप जोरात आहे. म्हणजे थोडा वेळ असं थांबला होता, म्हणजे मला वाटतं साडेचार पावणे सव्वा चार पासून पाऊस आहे ना करजप्पा, सव्वा चार पासून पाऊस चालू आहे आणि आता वाजलेले सव्वा आठ, एवढा पाऊस जोरात चालू आहे.
हा.
झाला ते झालं ते करून घेऊया आपण.
झाला ते? झाला ते?
तर आपण घरी केलेलं आहे त्यामुळे आपल्याकडे कटर वगैरे नाही आहे. हे पहा आमचा पिझ्झा तयार आहे, बघा कसं झालेलं आहे, मस्त असं मस्त असं. आणि स्वरा कुठे? हे पहा, हिने तो सर एक पिझ्झा घेऊन खाऊन मोकली स्वरा मॅडम, हे ना. कसं झालंय? छान झालंय ना, हे की नाही? आज पोटभर खा, काय खायचं ते. काय झालं शिव?
अकला
अंगाला बोलो पिझ्झा खायला,
या पिझ्झा खायला
पिझ्झा तयार झालाय, पिझ्झा खायला या, है ना.
आमचा झालाय.
हम्म लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा. Bye bye.
शेव कसा झाला पिझ्झा?
Bye bye. शिव पिझ्झा कसा झालाय? छान.
छान.